मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना आयुष्यात कोणत्या तरी एका गोष्टीची भीती वाटत असते. प्रत्येकाच्या मनात कशाची ना कशाची थोडी का होईना भीती ही असतेच. बऱ्याच लोकांच्या मनात आपापल्या अनुभवांनुसार त्या त्या गोष्टींची भीती असते. प्रत्येकाच्या आतमध्ये खोलवर भय दडलेलं असतं असंच आपण म्हणू शकतो. व्यक्तिपरत्वे ही भीती, त्याची तीव्रता ही कमी जास्त होऊ शकते. या सगळ्या भीतीचं स्वरूप जर कमी असेल तर आपल्या मानसिक आरोग्यावर काही परिणाम होणार नाही. पण एखाद्या गोष्टीची भीती वाटणं ही भावना जर खूप वाढत गेली तर मात्र त्याचं रूपांतर फोबियासारख्या मानसिक आजारांमध्ये होऊ शकतं आणि त्याचे गंभीर परिणाम आपल्या संपूर्ण आयुष्यावर सुद्धा होऊ शकतात. यासाठीच तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं, त्यांचा सल्ला घेणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. आणि हल्ली मानसशास्त्रातील प्रगतीमुळं फोबियासारखा आजार बराही होऊ शकतोय. तर आज अशाच छानशा विषयावर म्हणजे सोशल फोबिया याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत आपल्या इंद्रधनु या मालिकेमधून. आणि त्यासाठी आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओत आमंत्रित केलंय अनघा भावे यांना. तर अनघा भावे, आपलं या आकाशवाणीच्या स्टुडिओत खूप खूप स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद.
तर अनघाताई, सर्वात आधी सोशल फोबियाची नेमकी व्याख्या काय करता येईल?
सोशल फोबिया, ज्याला आपण आधी सोशल फोबिया म्हणायचो, आजकाल त्याला सोशल अँझायटी डिसऑर्डर म्हणतो. हे म्हणजे नेमकं कोणतीही सामाजिक परिस्थितीची भीती असं आपण एक ब्रॉड याची एक व्याख्या देऊ शकतो. त्याच्यात बऱ्याचशा या वेगळ्या गोष्टींची पण भीती असू शकते. म्हणजे नुसतं संवाद एक व्यक्तीसोबत जे थोडे अनोळखी आहेत किंवा जे आपल्याहून मोठे आहे असंही असू शकतं. नाहीतर एखादी पर्टिक्युलर ॲक्टिव्हिटी करणं, जसं की आपण ज्याला पब्लिक स्पीकिंग म्हणतो, खूप लोकांसमोर बोलणं, हेही असू शकतं. आणि काही लोकांमध्ये नुसतं एका क्लासरूममध्ये जिथे सगळे पोरं बसलेले आहेत, स्टुडंट्स बसलेले आहेत, तिथे एंडमध्ये एंटर करणं आणि मागे जाऊन बसणं याच्यातही भीती वाटणं, यालाही आपण सोशल अँझायटी म्हणू शकतो. तर सोशल अँझायटी म्हणजे कोणत्याही सामाजिक परिस्थितीमध्ये चिंता किंवा भीती असा अनुभव करणं म्हणजे सोशल अँझायटी.
अच्छा, आणि मग या सोशल फोबियाची कारणं काय सांगता येतील?
सोशल फोबियाचे कारणं आपण असं म्हणू शकतो की दोन याचे मेन कारणं असतात. एक आहे जेनेटिक आणि एक आहे तुमच्या वातावरणामुळे. तर जेनेटिक किंवा बायोलॉजिकल म्हणजे तुमच्या कुटुंबात, तुमच्या घरी कोणाला सोशल अँझायटी असेल तर तुम्हाला व्हायची शक्यता त्याची जास्ती असते. तर हे एक जेनेटिक कंडिशन असू शकते. आणि दुसरं आहे एन्व्हायरमेंट किंवा वातावरण. तर लहानपणापासनं तुम्ही घरी काय बघितलंय याचाही एक आपण म्हणू शकतो इम्पॅक्ट असतो की पुढे जाऊन तुम्हाला सोशल अँझायटी होणार आहे की नाही. तर थोडंसं मी याच्या डिटेलमध्ये गेली तर आपण असं म्हणू की लहानपणी समजा आई बाबा खूप स्ट्रिक्ट होते, खूप रागवायचे किंवा खूप असं टोकाचं बोलायचे. कधी कधी रागात आई बाबा पर्सनल कमेंट पण पास करतात. म्हणजे असं काही म्हणतील की तुला तर लोकांच्या समोर बोलायची पद्धतच नाहीये किंवा तुला तर असं काय काम करायचं याची समजच नाहीये.
असे कमेंट्स जेव्हा आपण लहानपणापासून ऐकतो आणि आई बाबा खूप स्ट्रिक्ट असतात, कधी कधी आपण बघतो ना आई बाबांचे विचार अगदी म्हणजे ज्याला आपण रिजिड म्हणतो की असं म्हणजे असंच हवं, असले विचार असले की मग पोरांचा आत्मविश्वास त्याच्यामुळे कमी होतो मोठा जाऊन, आणि त्याच्यामुळे खूपदा लोकांची भीती किंवा संवादाची भीती त्यांच्या मनात यायला लागते.
अच्छा.
तर हा एक मोठा कारण आहे. याच्याऐवजी घरी वातावरण कसं होतं ते पण खूप महत्वाचं आहे. म्हणजे आईबाबांमध्ये कसे संबंध आहेत, भांडणं होतात का, जोरजोरात होतात का, आई किंवा आजीमध्ये भांडणं होतात का, या गोष्टींमुळे पण पोरांचा कॉन्फिडन्स म्हणा किंवा आत्मविश्वास खूप कमी होऊ शकतो, ज्याच्यामुळे पुढे जाऊन त्यांना सोशल अँझायटी होते.
अच्छा.
याच्याऐवजी आपण असे म्हणू की कधी तुमच्या आयुष्यात तुमच्यासोबत काही आघात झालाय का, ट्रॉमा किंवा ज्याला आपण अब्यूज म्हणतो की कोणी वाईट वागलंय का तुमच्यासोबत लहानपणी, तर याच्यामुळे पण मनावर खूप परिणाम पडतो. कधी कधी मग लोकांची भीती बसते मनात, नाहीतर अनोळखी लोकांची भीती बसते मनात, नाहीतर मोठ्या लोकांची, म्हणजे असे स्पेसिफिक आपण म्हणू शकतो भीती एक निर्माण होते मनात.
बरोबर.
मग त्याच्याऐवजी मी म्हणेन की काही वेगळी परिस्थिती असली समजा लहानपणी, जसं की तुम्हाला काही कंडिशन होती, तोतरेपणा किंवा असं काही असेल ज्याच्यामुळे तुम्हाला लोकांनी चिडवलंय, शाळेत जाऊन ज्याला आपण बुलिंग म्हणतो, पोरांनी मिळून तुम्हाला त्रास दिलाय, तुमच्यावर हसले आहे, तुमचा अपमान झाला असेल, तर या गोष्टींमुळे पण म्हणजे लोकांबद्दल एक भीती भावना आपल्या मनात बसून जाते.
भीतीची भावना.
तर असे वेगळे वेगळे कारणं असू शकतात. आम्ही बघतो की बरेचदा मुळात एका पोराचा स्वभाव कसा आहे त्यांनी पण सोशल अँझायटी होईल की नाही हे आपण प्रेडिक्ट करू शकतो.
बरोबर.
म्हणजे काही काही पोरं असतात जे स्वभावाने लाजाळू असतात, किंवा आपण असं बरेचदा त्यांच्याशी बोलताना आपण म्हणतो की भित्री आहे किंवा भित्रा आहे, ज्याला आम्ही अँक्शियस टेम्परामेंट असं म्हणतो.
अच्छा.
तर थोडं स्वभावात पण भित्रेपणा असेल तर पुढे जाऊन ते स्पेसिफिकली सोशल अँझायटीमध्ये कन्वर्ट होतं.
बरोबर. तसंच अनघाताई, आता आपण सोशल फोबियाबद्दल बोलतो आहे आणि आता तुम्ही बऱ्याच गोष्टी सांगितल्या की त्याची कारणं काय असू शकतात, ती कशामुळे होऊ शकतं. मग आता समजा हा आजार असेल एखाद्याला तर त्याची लक्षणं काय असू शकतात?
लक्षणं आपण असं म्हणू की एक बरेच सगळे वेगळे वेगळे लक्षणं असतात. म्हणजे तुमच्यात जे सोशल अँझायटी आहे त्याची तीव्रता किती आहे त्याच्यावर पण डिपेंड करतं की लक्षणं काय दिसतील. तर फॉर एक्झाम्पल सपोज तुम्हाला खूप जास्त तीव्रतानी नाही आहे तर तुम्ही बघाल की कधी कधी नवीन लोकांशी किंवा अनोळखी लोकांशी बोलताना छातीत धडधडणं किंवा घाम सुटणं, हातपाय कापणं असं होऊ शकतं.
हो.
थोडं सिव्हिअर असेल तर काही काही आमच्या पेशंट्सला मळमळतं, उलट्यासुद्धा होतात बाहेर जायच्या आधी, आणि काही पेशंट तर आमच्याकडे म्हणजे छातीत दुखणंसुद्धा घेऊन येतात कारण की त्यांना बाहेर जायचं.
अच्छा.
तर अँझायटीचे हे जे लक्षणं असतात ते बरेच सारखे सिमिलर असतात.
हां, हां. खरंच.
पोरांना शाळेला जायच्या आधी त्याला आम्ही एक्झाम अँझायटी म्हणतो.
अच्छा.
हां, आपल्याला बाहेर जायची, संवाद करायची भीती असेल तर त्याला आपण सोशल अँझायटी म्हणतो.
बरोबर. म्हणजे अर्थात सोशल फोबिया आहे तर त्यावर उपचार पद्धती सुद्धा असेलच, तर ती कुठली असू शकते?
बरोबर. सगळ्यात पहिले मी म्हणेन की हे ओळखणं खूप महत्त्वाचं आहे की आपल्याला सोशल अँझायटी आहे का. तर हे सगळे जे मी आता तुम्हाला लक्षणं सांगितले हे तर आहेत आणि हे पटकन ओळखीत पण येतात.
बरोबर.
पण कधी कधी एक आपण असं म्हणू की खूप ऑब्व्हियस नसतात हे लक्षणं. तर त्याच्यात असं होऊ शकतं की तुम्ही बघाल की बाहेर जाऊन आल्यावर परत परत तुमच्या मनात तेच सुरू आहे की मी कशी राहिली तिथे, बाहेर गेली होती तेव्हा मी बोलली ते बरोबर बोलली का, माझ्या चुकून तोंडातनं काही असं तर नाही निघालं ज्यांनी समोरची व्यक्ती माझ्यावर चिडेल, त्यांना ते नाही आवडणार. तर असं खूप जास्त आपण म्हणू की फोकस करणं की मी कशी वागली किंवा मी कसा वागलो आणि दुसरे मला कसं रिस्पॉन्ड करत होते, यालाही आपण म्हणू शकतो की हा पण एक सोशल अँझायटीचा मोठा लक्षण आहे. तर याच्यात काय आहे की असं घाम सुटणं वगैरे अगदी असं टिपिकल जायच्या आधी नाही होणार, पण आल्यावर सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की परत परत माझ्या मनात तेच विचार येतात, तरी ते सोशल अँझायटी असू शकतं.
अच्छा. आणि यावर उपचार पद्धती कुठली असू शकते मग?
उपचार म्हणजे मी म्हणेन सगळ्यात पहिले तर एका प्रोफेशनल आमच्यासारख्या काउन्सिलरला, सायकॉलॉजिस्टला, सायकॅट्रिस्टला दाखवणं खूप महत्वाचं आहे. मी म्हणेन तेव्हा सगळ्यात जास्त महत्वाचं आहे जेव्हा या कंडिशनमुळे तुम्ही आपलं आयुष्य आरामात आनंदीनी म्हणजे जगू नाही शकत आहात, तेव्हा तुम्हाला डेफिनेटली याच्यावर काहीतरी उपचार करणं महत्वाचं आहे. आम्ही खूपदा बघतो, म्हणजे माझे काही काही पेशंट्स पण आहेत ज्यांचं जेव्हा सुरुवात झाली तर ते एवढं सिव्हिअर नव्हतं आणि मग ते टाळण्यात आलं की ठीक आहे, थोडी भीती आहे, निघून जाईल. मग आता कोविड जेव्हा झालं, 2 वर्ष लोक घराच्या आत कोंबून होते आणि अगदीच बाहेर निघणं नाही झालं, लोकांशी बोलणं नव्हतं जमत, स्पेशली जे थोडे तरुण वयाचे असतात, टीनेजर्स असतात किंवा 21-22 वर्षाचे, त्यांच्यासाठी घराच्या बाहेर निघणं आणि लोकांना भेटणं हे खूपच महत्त्वाचं असतं. तर हे जे कोविड पिरियडमध्ये आम्ही बघितलं की जसंच पुन्हा लोक बाहेर पडायला लागले तर आम्ही तर याला सोशल अँझायटीचा एपिडेमिकच म्हणू. म्हणजे ते एवढं कॉमन झालं होतं आणि एवढा त्रास व्हायला लागला होता स्पेशली तरुण वयाच्या लोकांना. तर मी म्हणेन की उपचारासाठी तुम्ही सगळ्यात पहिले तर प्रोफेशनलकडे जायला हवं, काउन्सिलर किंवा सायकॅट्रिस्टकडे, समजा त्याची तीव्रता जास्ती असेल तर. आणि असं वाटत असेल की नाही, दर एका सिच्युएशनमध्ये मला दर एका परिस्थितीमध्ये नाही वाटत आहे, पण मला एक सुरुवात होताना दिसते या कंडिशनची, तर हळूहळू आम्ही याला एक्सपोजर थेरपी म्हणतो. हळूहळू जेवढं थोडं थोडं कम्फर्टेबल वाटतं, स्वतःला जमतं, तेवढं बाहेर काढणं घराच्या बाहेर. कारण की ही एक अशी कंडिशन आहे की तुम्ही जेवढं त्याला अवॉइड कराल तेवढंच ते वाढणार.
अगदी.
हां, तर थोडंसं घराच्या बाहेर निघणं, पहिले जे अगदी ओळखीचे लोक आहेत त्यांच्यासोबत बाहेर निघणं, मग थोडंसं आपण कम्फर्ट आपल्याला आला, आपल्याला म्हणू एक आत्मविश्वास यायला लागला की मी जाऊ शकते बाहेर, की मग स्वतः आमंत्रण द्यायला लोकांना.
बिलकुल.
तर आम्ही जनरली क्लायंट्सला असंच गाईड करतो की म्हणजे जसं तुम्हाला उंचीची भीती असेल तर पहिल्या माळ्यावर पहिले जा, थोडं डीप ब्रिदिंग एक्सरसाइज करा, असे एक्सरसाइज करा. आम्ही स्वतः जातो त्यांच्यासोबत सो that आम्ही त्यांना शांत करू शकू. मग तिथे त्यांना जायला कम्फर्टेबल वाटलं, जमायला लागलं की मग आम्ही दुसऱ्या माळ्यावर घेऊन जातो. असं हळूहळू गच्चीपर्यंत पोचायचं.
म्हणजे ती भीती त्याच्या मनातून पूर्णपणे काढायची असते किंवा निघून जाते मग हळूहळू.
हो.
अनघाताई, याआधी आपण सोशल फोबियाच्या कारणांविषयी जाणून घेतलं, तर आता त्यावर कोणते घटक मुख्यत्वे परिणाम करू शकतात, तर याबद्दल सुद्धा मला जाणून घ्यायचं आहे.
अगदी. तर एक दोन गोष्टी मी जे बघितल्या आहेत माझ्या प्रॅक्टिसमध्ये ते हे आहेत की स्पेशली महिलांमध्ये मी म्हणेन की काय होतं की लहानपणापासनं जो एक मोकळेपणा आपण म्हणू कधी कधी मुलांना दिला जातो घरी की कुठेही जा आणि किती पण लोकांशी बोला, ते थोडासा एक म्हणू आपण मुलींना थोडं दाबून ठेवण्यात येतं. आणि मी समजू शकते का, कारण की आपल्याला मुलींना जपून ठेवावंसं वाटतं, जे स्वाभाविक आहे. पण याच्यामुळे काय होतं की त्यांचं ते एक्सपोजर होत नाही बाहेरच्या जगासोबत. आणि याच्यामुळे बरेचदा नवीन आणि अनोळखी लोकांची एक भीती मनात बसते. याच्याऐवजी मी हेही बघितलंय की काही काही आपण असं म्हणू की एक लिंगभूमिका असते जी आपण बघतो मुलींमध्ये आणि मुलांमध्ये. तर मुलींकडनं हे कधी कधी अपेक्षित असतं की शांत राहावं आणि शांत, सभ्य असे शब्द आपण वापरतो मुलींसाठी जे पॉझिटिव्ह आपण सकारात्मक म्हणू क्वालिटीज. तर काय होतं, मी बघते बरेचदा की एखाद्या घरी लहान मुलगी असेल किंवा लहान पोर असेल आणि ती खूप बोलकी असेल आणि कॉन्फिडंट असेल, मोठ्या लोकांशी पण ठामपणाने बोलेल, तर तिला घरचे बरेचदा टोकतात की हे शोभत नाही, मुलींनी असं नाही बोलावं. तर काय होतं हे आणि मुलांमध्ये याला प्रोत्साहित करतात की ठाम आहे, जोरात बोलतो, सगळ्यांशी बोलतो. तर याच्यामुळे बरेचदा काय होतं की मुली थोडंसं मागे पडतात. त्यांना ते सोशल सिच्युएशनमध्ये त्यांना ते बोलायला मग भीती वाटते आणि लोकांची सुद्धा एक भीती मग निर्माण व्हायला लागते की लोक मला काय म्हणतील, त्याच्यामुळे ते अजून दाबल्यात जातात. मग याच्याऐवजी मी हे पण म्हणेन की म्हणजे शहरांमध्ये तर एवढं नाही, पण गावात गेले तर बरेचदा काय मुलींचं शिक्षण बंद करतात 8वीत, 9वीत, 10वीत. मग त्याच्यानंतर ते नुसतं घरच्या घरी राहतात, घरच्याच लोकांशी बोलतात, मग पुन्हा एक्सपोजर कमी, संपर्क कमी होतो. तर हे सगळे खूप सगळे सामाजिक कारणं पण आहेत मला वाटतं ज्याच्यामुळे मुली थोडं मागे पडतात.
बरोबर. तसंच मग सोशल फोबिया असणाऱ्या व्यक्तींसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची मदत घेणं हे किती गरजेचं आहे? कारण आताच तुम्ही बोलता बोलता म्हणाल्या होतात की तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं आहे, तर किती योग्य आहे ते?
हे अगदीच योग्य आहे. म्हणजे मी तर म्हणते की एक तर काय की आमच्या प्रोफेशन, आमच्या लाईनीत पण आम्ही म्हणू एक काउन्सिलर असतात, जसं की मी आहे, जिथे आमच्याकडे लोक येतात त्याला आम्ही टॉक थेरपी बोलतो, म्हणजे नुसतं बोलतो आम्ही, इथे काही औषधाचा काही रोल नसतो काउन्सिलिंगमध्ये. आणि दुसरे झाले सायकॅट्रिस्ट, जे जिथे तीव्रता जास्ती असते तिथे ते औषध देतात, किंवा ज्यांना काउन्सिलिंग करता येत नाहीये काही पण कारणाने त्यांना आम्ही औषध देतो.
तर याच्यावर उपचार आहेत आणि हे दोन्हीही खूप योग्य आहेत.
बरं, मग यासाठी लॉंग ट्रीटमेंट, औषधं किंवा मानसिक तज्ज्ञांचं मार्गदर्शन आहे का?
हो, अगदी आहे. कारण जे असतं सोशल फोबियाचं कधी कधी अगदी लहानपणापर्यंत म्हणजे आम्हाला जावं लागतं आणि मग ते जे परिस्थिती आहे, ज्याचा इम्पॅक्ट झाला त्यांच्यावर, त्याला आम्हाला कमी करावं लागतं त्यांच्या मनावर, तर याला वेळ लागतो.
अच्छा.
तर लॉंग ट्रीटमेंट आहे, औषधं सुद्धा असतात. म्हणजे मला आठवतं माझ्याकडे एक पेशंट आली होती, ती अशीच 24-25 वर्षाची होती आणि तिला म्हणजे खूप लहानपणापासून जाणवलं होतं की मला संवाद करायला भीती वाटते, अनोळखी लोकांमध्ये मला बेचैनीसारखं वाटतं. आणि काय झालं की ते ओळखण्यात आलं नाही, घरच्याही लोकांना नाही आणि तिला स्वतःलाही नाही की हे सोशल अँझायटी असू शकतं. आणि तिने पण लहानपणापासून हे तू खूप भित्री आहे भित्री आहे म्हणजे हे बरंच ऐकलं होतं तिने, तर त्याच्यामुळे तिचा आत्मविश्वाससुद्धा भरपूर कमी झाला होता. मग फायनली जेव्हा तिला जाणवलं की याच्यामुळे माझा अभ्यासावर परिणाम पडतोय, मला जॉबमध्ये त्रास होतोय, कारण की मीटिंग आली कुठे किंवा कोणी बॉससोबत बोलायची वेळ आली तर मग तिला भरपूर त्रास व्हायचा, कॉन्फिडन्स मग तिचा राहिला नव्हता.
बरोबर, कारण कॉन्फिडन्स राहत नाही मग अशा वेळी.
तर जेव्हा ती काउन्सिलिंगमध्ये आली तर आम्ही जसं याच्यावर कसं काम करतो, आम्ही त्या पेशंटची विचार प्रक्रिया पहिले ओळखायचा प्रयत्न करतो. कारण की काय दिसतं आम्हाला की कधी कधी विचारांमध्ये म्हणजे आपलीही गडबड होते, त्या परिस्थितीला समजून घेण्यात आपली पण गडबड होते. म्हणजे सपोज कोणी असंच थट्टा केली, विनोद केला, तर त्याला खूप पर्सनली घेऊन घेतलं. किंवा कुठे फॅमिली फंक्शनला गेले, कोणाला दूरनं बघून तुम्ही स्माईल केलं किंवा हाय म्हटलं आणि त्यांनी तुम्हाला नाही म्हटलं, तर मग मनात असे विचार येणं की ही व्यक्ती माझ्याशी चिडली आहे का, मी मागच्या वेळेला काही चुकीचं केलं होतं का, जेव्हा की त्याच्या मागे खूप सगळे कारणं असू शकतात, ते बिझी होते, त्यांना तुम्ही दिसले नाही.
हां, हां, हां. बरोबर.
पण सोशल अँझायटीमध्ये हे कारणं सुचत नाही.
अच्छा.
दरवेळेला आपल्याला हेच वाटतं की माझंच काही चुकलं असेल आणि मीच काहीतरी गडबड केली आहे म्हणून या व्यक्तीला मी आवडत नाहीये, नाहीतर त्यांना माझ्यावर राग आलाय. आणि याच्यामुळे त्या पेशंटला भरपूर भीती वाटते, बेचैनी होते, अस्वस्थता वाटते आणि मग म्हणून ते बाहेर जाणं बंद करतात.
अच्छा.
तर ही पण जी माझी पेशंट आली होती तिच्यासोबत आम्ही म्हणजे तिच्या विचारधारेवरच खूप काम केलं होतं. आम्ही याला थिंकिंग एरर म्हणतो, विचार करण्यात चूक जी आपली होते त्याला आम्ही ठीक करतो काउन्सिलिंगमध्ये.
अच्छा. बरोबर. बरं, मग आता सोशल फोबिया असणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या चिंता दूर करण्यासाठी कोणकोणत्या धोरणांचा फायदा होऊ शकतो?
अगदी म्हणजे मी म्हणेन की घरनं याची सुरुवात होते. <laughs> घरच्यांना म्हणजे जे तुमच्या कुटुंबात लोक आहेत त्यांना ती म्हणजे ते जाणूक व्हावे की ही अशी कंडिशन आहे. कारण की बरेचदा अँझायटी पूर्णपणेच आणि सोशल अँझायटी तर अजिबात लोकांना याची माहिती नसते. तर असल्या लोकांचे जे भावना असतात, जे त्यांची भीती असते, याला खूपच दुर्लक्ष करण्यात येतं.
बरोबर.
आणि मग जसं मी म्हटलं, कधी मग त्यांना चिडवतात लोक की तू तर भित्रीच आहे, याच्यात काय घाबरायची गरज आहे, म्हणजे घरचीही असं म्हणतात आणि त्यांचा हेतू वाईट नसतो.
पण ऐकणारा जो असतो, जो पेशंट असतो, त्याला ऐकून हे वाटायला लागतं की माझा प्रॉब्लेम कोणी समजू नाही शकत आहे किंवा मी एकटीच आहे जिला हे सगळं होत आहे, जेव्हा हे बिलकुलच खरं नाही. म्हणजे एक 7 ते 8% पॉप्युलेशनमध्ये आम्हाला आजकाल सोशल अँझायटी दिसतं, जो खूप मोठा आकडा आहे.
बिलकुल.
तर घरच्यांनी समजा हे ओळखणं सगळ्यात पहिले सुरू केलं की या व्यक्तीला टीका नाही पण आमच्या मदतीची गरज आहे, आम्हाला त्यांच्याप्रती करुणा ठेवणं जास्त महत्वाचं आहे, कारण की हा त्रास त्यांच्यासाठी प्रचंड मुश्किल आहे.
बरोबर.
बाहेरनं आपल्याला नुसतं हेच दिसतं की हे भीत आहेत, पण आतमध्ये त्याचा जो त्रास होतोय ते नुसतं त्यांनाच माहिती आहे.
बरोबर.
आणि कधी कधी ते बोलूनही नाही दाखवत. म्हणजे मी तुम्हाला माझंच उदाहरण देते. माझी लहान मुलगी 2 वर्षाची, तर मी आता हे बघते की आम्ही याला इंग्लिशमध्ये म्हणतो प्रेशर टू सोशलाइज.
अच्छा.
तर आता जसं ती थोडी मोठी व्हायला लागली आहे तर बरेचदा आम्ही तिला फंक्शनमध्ये घेऊन जातो, कोणाच्या बर्थडे पार्टीला, फंक्शनमध्ये, आणि तिथे आमच्या ओळखीचे असतात ते लोक, पण तिच्या ओळखीचे नसतात, तर ती लाजते त्यांच्याकडे जायला. मग आम्ही बघितलं बरेचदा अशा वेळेला आई बाबा पण ना ढकलतात पोरांना. ते रडत असले, त्यांना आवडत नसेल तरी ते म्हणतात अगं काही नाही होत, मावशीच तर आहे जाणं, काकाच तर आहेत.
हां, हां.
पण आपण हे विसरतो की ते त्या पोरासाठी अनोळखी व्यक्ती आहे.
बिलकुल.
आणि पोरांना सेन्स ऑफ सेफ्टी म्हणजे मी कोणाकडे सुरक्षित आहे नाही आहे याची खूप जाणीव असते. तर आपल्याला माहिती आहे ही व्यक्ती सुरक्षित आहे, पण त्यांना ते माहीत नसतं.
बरोबर.
तर याच्यामध्ये पण आपण म्हणजे माझे जे आता लिस्नर्स आपले जे आहेत ऐकतायत हे, याच्यात कोणी असे असतील ज्यांचे लहान पोरं आहेत, तर हे पण लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की या वयापासून थोडंसं या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. जेव्हा कोणी भीतंय किंवा आपल्याला दिसतंय, लहान पोरं असो किंवा तरुण असो, त्यांना कोणती गोष्ट आवडत नाहीये, खूप ढकलायचं नाही. आपल्याला एक बॅलन्स ठेवायचा आहे. जिथे थोडंसं त्यांना समजा हिंमत वाटत असेल तर आपण त्यांना थोडं ढकलू शकतो. पण ढकलणं पण असं टीका करून नाही, प्रेमाने की मी आहे तुझ्या मागे, तू चल, काही झालं तर आपण परत येऊन जाऊ, 10 मिनिटासाठी जाऊन येऊ, असं म्हणून त्यांना थोडं प्रोत्साहित आपल्याला करायचं आहे. आणि समजा असं वाटलं की हे अगदीच त्यांच्या कम्फर्ट लेवलच्या बाहेर आहे तर मग त्यांना आपण धक्का नाही द्यायचा.
म्हणजे घरच्या लोकांचा सर्वात मोठा वाटा आहे हे सगळं करण्यात, हो ना?
अगदी. आमच्याकडे जेव्हा पेशंट्स येतात तर बरेचदा ते म्हणतात की म्हणजे त्यांच्या कंपनीमध्ये समजा ते काम करत असले तर भरपूर सोशल फोबिया असतो, मीटिंगमध्ये बोलायला त्रास होतो, किंवा स्टुडंट्स असले तर त्यांना क्लासरूममध्ये बसून प्रश्न विचारायला, उत्तर द्यायला खूप भीती वाटते. तर असे एक दोन लोक आहेत ज्यांनी मला म्हटलंय की अनोळखी लोकांनी सुद्धा, म्हणजे क्लासमेट्स असले किंवा कंपनीमधले बाकी जे कर्मचारी असतात त्यांनी त्यांना म्हटलंय की मी आहे तुझ्या पाठीमागे, म्हणजे मी ते बसतील बाजूला येऊन, नाही तर ते पाणी आणून देतील.
अच्छा.
तर असंही थोडंसं आपण थोडं लक्षही ठेवलं की कोण आपल्या <laughs> घाबरतंय वातावरणात, हो हो, थोडं आपण जागरूक राहिलो तर आपल्याला ऑटोमॅटिकली ते दिसेल की कोणाला त्रास होतोय आणि मग आपण त्यांची मदत करू शकतो.
घाबरताय किंवा कशाबद्दल भीती आहे त्याच्या मनात. खरंच. हो, त्याच्यात समाजाचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे, कारण आपण वावरताना तर समाजातील लोकांमध्येच वावरत असतो, तेव्हा आपल्या आजूबाजूची लोकं, शाळेतली लोकं, कॉलेजमधली लोकं किंवा आपला फ्रेंड सर्कल जे आहे ते पण खूप मोठी मदत करू शकतात हो ना यातनं बाहेर काढण्यासाठी.
अगदी ते आपल्याला आतमध्ये अजून ढकलू शकतात, नाही तर बाहेरही काढू शकतात.
हो, <laughs> खरंय.
<laughs>
तर अनघाताई, सोशल फोबिया हा वयाच्या कुठल्याही टप्प्यावर होऊ शकतो का?
अगदी, म्हणजे हे लहानपणी होऊ शकतं. मी म्हणेन की जसं आता मी तुम्हाला माझ्या मुलीचं उदाहरण दिलं, या वयात जेव्हा होतं मुलांना 1.5 ते 2 वर्षात, याला आपण सोशल अँझायटी नाही म्हणत तसं, याला आपण सेपरेशन अँझायटी म्हणतो.
अच्छा.
सेपरेशन म्हणजे जेव्हा तुम्ही आई किंवा बाबांहून दूर जाताय तेव्हा ती जी वाटलेली भीती आणि ते अस्वस्थता, त्याला आपण सेपरेशन अँझायटी म्हणतो. आणि हे अजिबात नॉर्मल असतं, म्हणजे हे ऑलमोस्ट सगळ्या पोरांमध्ये त्या वयात आपल्याला दिसतं. हळूहळू जसं आपण मोठे होतो तर जसं मी म्हटलं, तुमचा स्वभाव कसा आहे त्याच्यामुळे पण आपण बघू शकतो की कोणत्या टप्प्यावर तुम्हाला ते होऊ शकतं. म्हणजे स्वभावाने तुम्ही थोडे लाजाळू असाल तर होऊ शकतं की शाळेत तुम्हाला होऊन जाईल, एखादी टीचर थोडी कडक टीचर आली तर तेव्हा होऊ शकतं.
बरोबर.
किंवा स्वभावाने समजा तुम्ही खूप बोलके आहात आणि तुम्ही ज्याला आम्ही एक्स्ट्रोवर्ट म्हणतो, लोकांमध्ये मिसळून राहणं आवडतं, जमतं, तर या लोकांना कधी कधी पुढे जाऊनही होऊ शकतं. पण याच्यावर असं काही वयाचं हे मी म्हणेन रेस्ट्रिक्शन नाही आहे. म्हणजे हे तुम्हाला तरुण वयातही होऊ शकतं, तुम्हाला पुढे जाऊन पण आयुष्यात होऊ शकतं.
पण हल्ली आपण बघतोय की जे टीनेजर्स मुलं आहेत तर त्यांच्यामध्ये हे कुठेतरी प्रमाण थोडं वाढायला लागलंय, तर ते कशामुळे वाढायला लागलंय?
हो, बिलकुल. मी पण म्हणेन की ते 13-14 वर्षानंतर आम्हालाही दिसतंय की आता सोशल फोबिया, सोशल अँझायटी वाढते. याच्या मागे सुद्धा 2-3 कारणं असू शकतात. एक आहे की सोशल मीडिया आजकाल आम्ही खूप कमी वयात वापरणं आपण सुरू केलंय. जेवढं पोरं मोबाईलमध्ये जास्त वेळ घालवतात आणि बाहेर बाकी मुलांसोबत म्हणजे बाकी आपल्या समाजाच्या लोकांसोबत वेळ नाही घालवत, तेवढी सोशल अँझायटी वाढणार. कारण की आपण जे एक्सपोजरची गोष्ट करतोय, एक्सपोजर तुमचा कमी झाला की अँझायटी तुमची वाढते.
खरंच.
तर ते एक खूप मोठं कारण आहे.
हो.
आणि दुसरं मी म्हणेन हे की आजकाल म्हणजे थोडंसं विचार करायची जी एक प्रक्रिया आहे ती बदलायला लागली आहे. आणि हे मी म्हणेन की दर एका जनरेशनमध्ये आपल्याला काही काही बदल दिसतात. तर आता असं नाही आहे की या जनरेशनच्या पोरांमध्ये काही प्रॉब्लेम आहे, पण या जनरेशनची ही एक आपण म्हणू हे एक रियालिटी आहे की त्यांच्याकडे एक्सपोजर बाहेरच्या जगात काय होतंय ते खूप आहे, पण तुमच्या शहरात, तुमच्या घरात तुम्ही एकटे अजून पडत जात आहात, कारण की तुम्ही कम्पेअर स्वतःला खूप जास्ती करताय. सोशल मीडियामध्ये आपण बरेचदा लोकांना बघतो, आपण स्वतःला कम्पेअर करायला लागतो, आपण खूप तुलना करतो की हिच्याकडे काय आहे, माझ्याकडे काय नाही आहे, आणि याच्यामुळे सुद्धा आत्मविश्वास कमी होतो पोरांमध्ये.
हां. बिलकुल. हं, हं. हं.
तर आम्ही बघितलंय की सोशल अँझायटी पण बरेचदा तेव्हा वाढते जेव्हा लहान पोरांना तुम्ही सोशल मीडिया देता किंवा इंटरनेटवर जास्त वेळ घालवू देता.
हं, हं.
पण जे पोरं, जसं आपण कॉलनी असते आपल्याकडे कुठे शहरात, तुम्ही बिल्डिंग्ज आहेत एकाच प्लॉटमध्ये आणि तिथे खूप सगळे पोरं आहेत, तर जे पोरं खालती जातात संध्याकाळी, बाकी पोरांसोबत खेळतात, ते कमी सोशली अँक्शियस असतात पुढे जाऊन.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आधीच्या काळात कसं की आपण टीचर सोबत जास्त संपर्क करू किंवा घरचे पण जे असतात त्यांच्याशी.
हं.
आता आपल्याकडे इंटरनेट आहे, इंटरनेटवर आपल्याला मिळतं, सगळं मिळतं.
हां. सगळं मिळतं.
म्हणजे त्या दोन्ही गोष्टी आहे. मी असं नाही म्हणेन की इंटरनेट वाईट आहे, कारण की त्यांनी खूप लोकांना मदतही होते, त्यांना जे इन्फॉर्मेशन आधी नाही मिळायची ती मिळते, त्यांनी त्यांचा अभ्यास पुढे जातोय, तर ती चांगली गोष्ट आहे.
हो. हं, हं, हं.
पण हे पण अगदी खरं आहे की त्याच्यामुळे आपलं जीवन अगदी रेस्ट्रिक्ट होत चाललंय, म्हणजे आता बाहेर निघायची तेवढी गरज पडतच नाही.
हां, खरंच. अनघाताई, आपल्याला माहिती आहे की आपल्याला सोशल फोबिया आहे किंवा चार चौघांमध्ये मिसळायला आपल्याला भीती वाटते आहे, तिथे बोलायला आपल्याला भीती वाटते आहे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जेव्हा माहिती असतात तर तेव्हा मग आपण स्वतःचा उपचार स्वतः कसा करता येऊ शकतो?
तर मी म्हणेन की जेव्हा आपल्याला जाणवतं की आपल्याला सोशल फोबिया आहे, जसं मी म्हटलं, सगळ्यात पहिले आपले काय विचार आहेत ज्याच्यामुळे आपल्याला हे होत आहे त्यांना ओळखणं खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं.
तर खूपदा काय होतं की जसं मी एक उदाहरण दिलं होतं तुम्हाला की मला कोणी फंक्शनमध्ये भेटलं आणि मी त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण मला असं वाटलं की त्यांचा खूप इंटरेस्ट नव्हता किंवा त्यांचं खूप लक्ष नव्हतं माझ्याकडे.
हं. हं, हं.
मला सोशल फोबिया असेल तर माझ्या मनात हे विचार येणं सुरू होऊ शकतं की यांना मी आवडत नाही किंवा मी काहीतरी बोलली जे त्यांना आवडलं नसेल, असले विचार.
हं. हं.
याला ओळखणं हे महत्त्वाचं आहे की अच्छा, माझ्या मनात हे विचार येत होते, याच्यामुळे मला भीती वाटायला लागली.
अच्छा. हं.
तर ज्याला आम्ही अवेअरनेस म्हणतो, सेल्फ अवेअरनेस, जे आम्ही काउन्सिलिंगमध्ये प्रॅक्टिस करतो आमच्या पेशंटसोबत, की तुम्ही तुमचे विचार ओळखणं सुरू करा.
हं.
हे ऐकून सोपं वाटतं, पण काय होतं की आपल्या मनात एवढे विचार सुरू असतात सतत की आपण थांबून असा कधी विचार नाही करत की हा विचार म्हणजे सोशल फोबियाचा एक लक्षण आहे असं.
बरोबर. हं. हं.
तर मला त्रास होतोय का कोणत्याही सामाजिक परिस्थितीमध्ये जायच्या आधी किंवा आल्यानंतर, सगळ्यात पहिले आपण स्वतःला हा प्रश्न विचारू शकतो. दुसरं आहे की ज्याला आम्ही म्हणतो एक स्वतःप्रती करुणा ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की काय होतं की अँझायटीमध्ये इन जनरल आपले विचार आपल्याप्रती खूप नकारात्मक व्हायला लागतात.
हं, हं. हो.
तर आपण स्वतःशी पण खूप टोकांनी बोलतो. आमचे खूप सगळे पेशंट्स येतात जे अगदी स्वतःला म्हणजे मी म्हणेन की असं क्रिटिसाइज करतात की मी किती मूर्ख आहे, मी अशीच आहे, मला तर हे समजतच नाही, माझ्यानी तर हे होतच नाही.
हं, हं. मी अशीच आहे, मी तशीच आहे. हं, हं. होतच नाही.
तर याला आपल्याला बदलून थोडं प्रेमाने, थोडं सहानुभूती ठेवून स्वतःशी बोलणं खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं.
आणि जसं मी म्हटलं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपला हेतू कधी वाईट नसतो. आपल्या हातनं चूक होणं हे स्वाभाविक आहे आणि अशी एकही व्यक्ती आपल्याला माहीत नाही आजपर्यंत जगात जिनी अशी चूक केली नसेल की कोणाचं नाव चुकीचं म्हणून टाकलं कुठे त्यांना भेटून, किंवा काही जे नाही म्हणायला पाहिजे होतं ते सांगितलं.
बरोबर. हं. हं. हं, हं.
अशा चुका सगळ्यांच्या हातनं होतात.
हं.
तर जिथे आपल्या हातनं चूक होते तिथे स्वतःला माफी करणं किंवा स्वतःला क्षमा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जेवढं तुम्ही स्वतःप्रती करुणा ठेवाल, प्रेम ठेवाल, तेवढंच तुम्ही कॉन्फिडंट राहाल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, मगच तुम्हाला लोकांशी बोलायला पण एक हिंमत येईल.
बरोबर. खरंच.
पण जेवढं तुम्ही स्वतःसोबत कठोर राहाल किंवा स्वतःला रागवत राहाल, स्वतःला नावं ठेवाल, तेवढंच तुमचा कॉन्फिडन्स कमी होणार आहे. सो आम्ही म्हणतो ना की जे आमचे क्लायंट्स येतात आणि आम्ही त्यांना म्हणतो की तुम्ही माइंडफुलनेस मेडिटेशन किंवा ध्यान कराल, बसून 10 मिनटं रोज आम्ही म्हणतो की एक एक्सरसाइज करा.
हं. हे आपल्या मैत्रिणींना सुद्धा सांगणं खूप गरजेचं आहे असं वाटतं.
हो, <laughs> मी तर अगदी म्हणजे तुम्ही दोन्ही प्रकारचे एक्सरसाइज करू शकता.
<chuckles> का तर हां.
एक तर जसं आपलं प्राणायाम झालं, जिथे आपण श्वासावर फोकस करतो, आपण लांब श्वास घेतो, तसले प्रकारचे रिलॅक्सेशन एक्सरसाइज पण सोशल फोबियामध्ये खूप महत्त्वाचे असतात.
हं. हं, हं.
नाही तर अवेअरनेस एक्सरसाइज, जसं की हे मेडिटेशन किंवा ध्यान.
हं.
तिथे एक सिम्पल मी तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलं तर खुर्चीवर बसायचं, जिथे अशा एका खोलीत जिथे आवाज नाही आहे, जिथे डिस्ट्रॅक्शन नाही आहे, तुम्ही पूर्णपणे लक्ष देऊ शकता आणि एक एक करून आपल्या मनात काय विचार येत आहेत त्यांना ओळखायचं.
हं. हं, हं.
ओळखायचं म्हणजे त्याच्यात वाहत नाही जायचं कोणत्याही विचारात.
हं.
त्याला असं आम्ही म्हणतो की तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही रस्त्याच्या बाजूला बसलाय, रस्त्यावर समोर एकानंतर एक गाडी चालली आहे आणि दर एका गाडीवर तुमचे विचार येत आहेत, जात आहेत, येत आहेत, जात आहेत, असं बघायचं.
हं. जातात.
कारण की जेव्हा आपण या स्थितीमध्ये नसतो तेव्हा आपण काही काही विचारांमध्ये वाहत जातो, स्पेशली ते विचार जे आपल्याला त्रासदायक असतात.
अच्छा. हं, हं.
अरे ती माझ्याशी चिडली आहे का, मग का चिडली होती, अच्छा मग मी मागच्या वेळेला तिच्याशी कसं बोलली होती, असं आपण वाहत जातो.
हो. हां.
तर याच्यामधनं बाहेर निघायला आपण समजा नुसतं आपल्या विचारांना आपण म्हणू ऑब्झर्व केलं, जसं की ते आपल्या शरीराच्या बाहेर होत आहेत.
हं, हं.
अच्छा मला माझा विचार दिसतोय, तो आला मग मी त्याला पुढे ढकलीन, आला मग पुढे ढकलीन, असं दर एका विचाराला येऊ द्यायचं आणि जाऊ द्यायचं.
हं, हं. हं.
हे सिम्पल माइंडफुलनेस मेडिटेशन प्रॅक्टिस आहे. याला 10 मिनिटंही केलं रोज तरी तुम्हाला जाणवेल की तुमची जे नकारात्मक विचारक्रिया तुमची आहे त्याला तुम्ही हळूहळू न्यूट्रल तरी करू शकता.
हं.
सकारात्मक नाही केलं तरी तुम्ही त्याला न्यूट्रल करू शकता.
<chuckles> बरोबर. तर अनघा भावे, आपण इथे आलात आणि आपल्या इंद्रधनु या मालिकेमध्ये सोशल फोबिया याविषयी खूप छान माहिती आपल्या मैत्रिणींना दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.